मनपा केंद्रीय प्राथमिक व माध्यमिक विद्यालय नारेगाव येथे असलेल्या या ई लर्निंगच्या संदर्भातील हे सुसज्ज अशा लॅब, कंटेनर लॅब आपण पाहूयात.
खाली बघा, खाली पुढे.
अशा 6 लॅब या ठिकाणी आहेत. ही एक, ही दोन, हे तीन, त्यानंतर तिथे समोर एक, 4, 5 आणि हे सहावी. पाहूया आतून कशी दिसते ही लॅब.
मग मोकळंच आहे ना.
फॅन आहेत, सुसज्ज आणि अत्याधुनिक असे 6 कॉम्प्युटर या ठिकाणी आहेत.
अहो सर, एक नंबर लोक बनवत. हे कुठं बनवत माहिती का? ते रिसॉर्ट आहे का? रिसॉर्टला असे रूम बनवतात त्याला. रिसॉर्टला ते मोठमोठे रिसॉर्ट आहे ना,
याला लागणारी जी वीज आहे याच्या छतावर सोलार पॅनल लावलेले आहेत.
बांबूचे ते असेच रूम बनवतात.
अशा पद्धतीने याचा सेटअप आता काही दिवसातच हे लॅब सुरू होणार आहेत.
काय कोण म्हणत तुम्हाला असं नाही घर नाही म्हणत.
आमचे हे कॉम्प्युटरचे टीचर किरण सर यांनी याचं सुरुवात केलेली आहे.
काय मग एवढंच बेटर. मी ते सांगतो आता मला वेगळं
हे झालं प्रॅक्टिकल.
प्रत्येक कम्प्युटर हे सगळे पूर्ण
सर, थोडी माहिती द्या लॅबविषयी.
पाहिलं कोणी म्हणत काय घर नाही म्हणत.
लॅब तर खूप मोठी आहे, आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं. तसेच प्रत्येक जे कम्प्युटर आहे i5 सिरीजचे, म्हणजे लेटेस्टवाले सगळे कम्प्युटर आहे. वायरलेस माऊस आहे, वायरलेस कीबोर्ड आहे.
सगळं भारी ना.
पूर्ण वायरलेस असल्यामुळे मुलांना आनंद देखील होईल आणखी बघून आणि एक नवीन हाताळायला मिळेल. जुने कम्प्युटरपासून त्यांना पण मुक्तता मिळेल. आता नवीन कम्प्युटर त्यांना करण्यासाठी बी आणि सुसज्ज असं लॅब बनवलेली आहे. फॅन आहे, लाईट आहे.
याचे दोन भाग केलेले आहेत, मग हा भाग आणि तिकडचा भाग असं काय आहे?
हा प्रॅक्टिकलचा भाग आहे आणि इकडं थिअरी आहे.
अच्छा,
इकडे जे थिअरी शिकवण्यासाठी जागा आहे, मुलांना बसण्यासाठी सुद्धा जागा आहे व्यवस्थित.
चला, कोणत्या कंपनी? ॲसेसच आहे. नाही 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 याच्या इंटेल कोर.
अशा पद्धतीनं या कंटेनरचे दोन भाग आहेत, एक प्रॅक्टिकलसाठी आणि दुसरा थिअरीसाठी.
इंटेल.
दोन्ही बाजूला एंट्रन्स आणि एक्झिटसाठी दोन दरवाजे दिलेले आहेत. अतिशय मजबूत, सुरक्षित, त्याचबरोबर अत्याधुनिक अशी ही लॅब, ज्यामध्ये ई बुक्स तसेच विद्यार्थ्यांचं जे काही ऑनलाईन काम आहे हे सर्व या लॅबमध्ये होणार आहे. महापालिकेने तसेच स्मार्ट सिटीच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी, मनपाच्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर मनपाचे प्रशासक तथा आयुक्त श्री जी श्रीकांत सर यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनानुसार या लॅब प्रत्येक शाळेमध्ये कार्यान्वित करण्यात आलेल्या आहेत. याचा विद्यार्थ्यांना जरूर फायदा होईल. Thank you.